मित्रांनो, आता आपण सध्या आहे ते म्हणजे वेरूळ या गावामध्ये. हे जे तुम्ही माझ्यासमोर बघताय ना, हे आहे ह्या गडीचं मेन एंट्रन्स. किती सुंदर एंट्रन्स बनवलंय ते तुम्ही थोडक्यात बघा. तिथं लिहिलेलं पण आहे सध्या वर्किंग प्रोग्रेस म्हणून. आतमध्ये मी तुम्हाला ते सुद्धा सर्व काही दाखवतो की कसं काम वगैरे चालू आहे सध्या. हे तुम्ही नाही का मेन गेटवर बघा किती सुंदर प्रकारे दिसतंय आपल्याला. जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ गावावरून म्हणजे वेरूळमधनं. आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे वेरूळ गावामध्ये आणि वेरूळ गावामध्ये जेथे आपल्याला गडी बघायला मिळते तेथे आपण आलेलो आहोत. हे जे दिसतंय ना, हे आहे शहाजीराजे गेट, मेन एंट्रन्स आपण असं म्हणू शकतो. याच्यामधनं आत आल्याच्या नंतर हे सध्या स्प्रिंकलरचं दिसते म्हणजे काम वगैरे चालू आहे. आणि इथं आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पिता म्हणजे शहाजीराजे, ज्यांनी की या स्वराज्य स्थापनेची संकल्पना मांडली, त्यांनी त्याला प्राधान्य दिलं. तर ह्या शहाजी राजांचा इथं मस्तपैकी आपल्याला पुतळा दिसतोय आणि इकडे काम वगैरे पण दिसतंय. आता आपण जाणार आहोत याच्या पाठीमागच्या साईडला. पाठीमागच्या साईडला पण आपल्याला ज्या काही वस्तू आहे ना ऐतिहासिक, ते आपल्याला बघायला मिळणार आहे. तर जाऊ आता आपण तिकडे पण. हा जो पूर्ण परिसर आहे ना, ह्या परिसराचं जवळपास एक वर्षापासून एक काम वगैरे चाललेलं आहे आणि जवळपास आणखी एक वर्ष लागणार आहे हे पूर्ण काम होण्यास. आता आपण चाललोय की जिथं शहाजी राजांचा वाडा वगैरे होता जुना त्या काळात, तर त्याचे जे अवशेष असतील ते आता आपण नाही का बघण्यासाठी चाललोय. समोर थोडक्यामध्ये नाही जे काम वगैरे चालू आहे त्यांनी लिहिले पण आहे की वर्किंग प्रोग्रेस म्हणून आणि गडीचे जतन व संवर्धनाचे काम आहे ते चालू आहे म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये. हे काय असलं आपल्याला कन्स्ट्रक्शनचं ना सिस्टम इथं बघायला मिळते. आणि आत मध्ये आल्यानंतर तर हे जे वाड्यांचे आपल्याला पूर्ण अवशेष जे बघायला मिळत आहे म्हणजे शहाजी राजांचं वास्तव्य होतं. आता हे जे कॉलम वगैरे जे दिसत आहे, मी त्यांच्यासोबत जसं बोललो ना, तर त्यावर मला जो अंदाज लागला त्यांनी जे सांगितलं त्यावर वरतून असं आहे ना, याला असं म्हणजे छत टाईप बन बनवणार आहे. आणि इथं याला पूर्ण आणखीन काम वगैरे केल्याच्या नंतर म्हणजे की इतिहास की इथं असल्या असल्या गोष्टी व झालेलं आहे, हे एवढं महत्त्वाचं ठिकाण आहे, हे सर्व दाखवण्यासाठी इथं हे पूर्ण याला ह्या ज्या जुन्या गोष्टी आहे ना त्या पूर्ण तशाच तशा जतन करून ठेवणार आहे आणि याच्या वरतून याला संरक्षण म्हणून डॉम वगैरे करणार आहे, बसण्यासाठी वगैरे सिस्टम राहणार आहे. आज खरंच म्हणजे आज खरंच आहे ना एकदम भारी वाटलं की जेथे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे यांचं जिथं वास्तव्य होतं, जिथे ते राहत होते, तो राहता रा वाडा म्हणा किंवा ते आणखीन पण बऱ्याचशा काही गोष्टी इथं असणार आहे. ते आता आपण सध्या बघण्यासाठी इथं माहिती का आलोय. समोर मस्तपैकी फ्लॅग आपल्याला दिसतोय, कदाचित हा बुरुजाचा एक प्रकार वगैरे असू शकतो. हे पूर्ण जे अवशेष दिसत आहे ना, ते त्या काळातले सोळाशेच्या काळामधले पूर्ण जुने अवशेष आपल्याला दिसते. मित्रांनो, शहाजी राजांचा पण जो इतिहास बघितला ना तर खूप खूप पराक्रमी त्यांचा इतिहास आहे. हे बघा, आता यावरून तुम्हाला थोडक्यात दाखवतो. ते तिकडे ते दिसतंय ना, ते आहे वेरूळची लेणी. आणि इकडं आवाज येतो की नाही काय माहिती, पण या साईडला इथंच आहे घृष्णेश्वर महादेवाचं मंदिर. आता आपण तिथं सुद्धा जाणारच आहोत. आणि हा काही एवढा मोठा वाड्याचा जो परिसर आहे तो आपल्याला दिसतोय.
ही आहे मित्रांनो गढी. कशी वाटली तुम्हाला ना कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि हे ठिकाण बघून तुम्हाला कसं वाटलं आणि या अगोदर या ठिकाणाबद्दल तुम्हाला माहिती होतं हे सुद्धा नक्कीच सांगा. छत्रपती शहाजी राजांचे वडील म्हणजे मालोजी राजे, त्यांची समाधी सुद्धा इथं वेरूळमध्येच आहे. तर जर कधी तुम्ही वेरूळमध्ये व्हिजिट करण्यासाठी आले, शहाजी राजांचे वडील शिवाजी राजांचे आजोबा, त्यांचीवाली समाधीस्थान सुद्धा इथं आहे. त्यांनी या वेरूळचं मंदिर आहे त्याचं जीर्णोद्धार सुद्धा केलेला आहे. आणि इथंच आपल्याला प्रसिद्ध वेरूळच्या लेण्या त्या सुद्धा बघायला मिळतात. म्हणजे खूप ऐतिहासिक गोष्टी इथं आहे. तर इथं आल्यानंतर ना नक्कीच या गढीला सुद्धा व्हिजिट केली पाहिजे. हे बघा, आपण जर कधी इकडे बघतोय ना तर इथं तुम्ही स्टील वगैरे बघूनच अंदाज लावू शकता की किती अवाढव्य आणि किती मोठं हे काम आपल्याला दिसतंय. हे पूर्ण स्टीलचं अँगल्स वगैरे बनवले जोडलेले इकडे पण आहे. आणि ही भिंतीचं जे भिंत वगैरे दिसते आपल्याला चारी बाजूंनी. मित्रांनो आता हे जे तुम्ही समोर बघताय ना, हे जे समजा भिंतींचे अवशेष आपल्याला दिसत आहे, हे पूर्णचे पूर्ण त्या काळचे आहे. तर याच्या आतमध्ये समजा जी माती होती, मिट्टी वगैरे निघालेली होती, जी साईडला केलेली होती, ती ह्या ड्रममध्ये भरलेली, त्याचं पण मी तुम्हाला सांगतो. आता काय करणार आहे, हे काम चालू असताना ह्या ज्या भिंती दिसत आहे ना याचं सुद्धा काम करणार आहे. तर याचं काम करण्यासाठी जी माती वापरणार आहे ती जी जुन्या पारंपरिक काळामध्ये शहाजी राजांच्या त्यांच्या काळामध्ये जशी वापरली जात होती सेम तसं मिश्रण वगैरे समजा नाही का याच्यामध्ये वापरणार आहे. जसं आता त्यावेळेस भिंती वगैरे बांधायचं म्हणजे कसं असतं, चुना असेल, ज्वार असेल, बाजरी असेल, गुळ असेल, तर त्याचं हे मिश्रण सध्या सुद्धा त्यांनी केलेलं आहे. ह्या टाकीमध्ये आपल्याला जे केमिकल आहे ते दिसतंय. आणि ही जी माती आहे म्हणजे ओरिजिनल माती तेव्हाची, जी ह्या भिंतींमधनं म्हणा किंवा ते बाजूला साईडला पडलेले असतात ते मातीपासून माती काढून ह्या ड्रममध्ये टाकले, केमिकल वगैरे टाकले आणि बनलं. आणि आता याचा वापर करणार आहे ह्या भिंतींना व्यवस्थित डेकोरेट करण्यासाठी किंवा व्यवस्थित बांधण्यासाठी. म्हणजे जे इतिहास आहे त्याला छेडखानी करण्याचा थोडा सुद्धा प्रयत्न नाही केला गेलेला आहे. ही चांगली गोष्ट यामधनं आपल्याला ना एक दिसून येते. मित्रांनो, मला तर खरंच खूप भारी वाटलं इथं येऊन या गडीला व्हिजिट वगैरे करून. तुम्हाला कसं वाटलं ना ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो आता जर का आपण या गडीमध्ये आलो तर थोडक्यामध्ये तुम्हाला ना याचा एक इतिहास सुद्धा सांग. जे बाबाजी भोसले होते म्हणजे मालोजी राजांचे वडील, त्यांच्याकडे वेरूळ या गावाची ना पाटीलकी होती. म्हणजे मालोजी राजांकडनं जी बापदाद्याची म्हणतो ना आपण इस्टेट किंवा बापदाद्यांची जी पाटीलकी होती ती मिळालेली होती. आणि मग मालोजी राजे आणि विठोलाजी विठोजी राजे हे एवढे कर्तबगार होते की त्यांनी मग आणखीन पण जास्त जी वतनदारी होती ती मिळवली, जशी की पुणे, सुपे, चाकण यांची वतनदारी मिळवली. आणि मग त्यांचं जे वास्तव्य होतं ते वेरूळ गावामध्ये होतं. तर त्याची ही गडी आपल्याला इथं नाही का बघायला मिळतं. ते त्याचंवालं काम वगैरे हे सध्या चालू आहे.